અરે સુતકોળે લાગળો લાઈટ લાઈટ અરે ગાડીયા મનોમરસ તો લાઈટ કોણ દેરાવું નહીં મગરા છે કિયરી છે કિયરી છે

पाचपण विषय हो पाच पण विषय रात्री सायन्सिल रात्रीच सांगणार सात रात्री निष्ठा पुस्तक एक काळ जाडवाल पुस्तक

वाघमारे यांच्या इथं मन्या जातीचा साप पकडलेला आहे आणि हा नागापेक्षा पाचपट असा विषारी असतो आणि आता आपण त्याला निसर्गामध्ये मुक्त करणार आहोत